नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर केंद्र शासनाने आठव्या वेतन आयोगासाठी जी समिती आहे ती गठीत केलेली आहे. वेतन आयोगाचे अध्यक्ष आणि त्यामधील सदस्य याची नियुक्ती केलेली आहे. तर जे राज्यातील कर्मचारी आहेत, राज्य शासकीय कर्मचारी, तर यांना कधीही हा वेतन आयोग लागू होईल याबद्दल आपण या व्हिडिओची माहिती घेणार आहोत आणि किती प्रमाण प्रमाणात वाढ अपेक्षित आहे किंवा जे सध्या संभाव्य वाढ सांगितली जात आहे ही जर लागू झाली तर किती वेतनवाढ होईल याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासनातील जे कर्मचारी आहेत त्यांना कधी लागू होईल हा वेतन आयोग याची माहिती आपण व्हिडिओच्या शेवटी घेऊ. सुरुवातीला आपण सहावा वेतन आयोग, सातवा वेतन आयोगाचा आढावा घेऊ की या वेतन आयोगामध्ये किती वाढ झालेली होती आणि किती किती प्रमाणात ही वाढ देण्यात आलेली होती. तसेच जर हीच वाढ कंटिन्यू झाली तर आत्ताच्या असणाऱ्या पगारामध्ये किती वाढ होऊ शकते आणि जे सध्या चर्चा चालू आहेत की ह्या प्रमाणात वाढणार आहेत, या प्रमाणात वाढणार आहेत, जर त्या प्रमाणात वाढली तर कॅल्क्युलेशन करून आपण पाहणार आहोत की किती पेमेंट वाढ होईल. आणि हा व्हिडिओ संपूर्णतः संभाव्य आहे, यामध्ये कन्फर्मेशन काही नाही आहे. जी सध्या चर्चा चालू आहे त्याच्यावर आधारित आपण कॅल्क्युलेशन करून पाहणार आहोत की एवढं झालं तर एवढं होऊ शकतं. तर मित्रांनो, आठवा वेतन आयोगासाठी अध्यक्ष आणि समिती गठीत केलेली आहे आणि त्याचं कामसुद्धा सुरू आहे. सातवा वेतन आयोग हा एक्झॅक्ट एक जानेवारी दोन हजार सोळाला लागू झाला होता आणि त्यानंतर दहा वर्षाने म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी त्याची मुदत संपत असून आठवा वेतन आयोग सुरू होत आहे. वेतन आयोगाची जी समिती आहे ही स्थापन जाण्यासाठी जरी उशीर झाला तरी अहवाल दिल्यानंतर तो लागू हा एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनच होणार आहे. केंद्र शासनाला आणि राज्य शासनाला सुद्धा त्याच तारखेपासून होणार आहेत. तर आपण सहाव्या वेतन आयोगाची माहिती घेऊ. तर सहाव्या वेतन आयोगामध्ये जी बेसिकमध्ये वाढ देण्यात आलेली होती ती एक पॉईंट सेवन फोर एवढा फिटमेंट फॅक्टर होता. म्हणजे बेसिकच्या एक पॉईंट सेवन फोर याचा गुणाकार करून जी अमाऊंट येईल ती बेसिक सॅलरी कॅल्क्युलेट केलेली होती. आणि ही वाढ सुरुवातीला वन पॉईंट सेवन फोर होती, नंतर ती वाढ करून वन पॉईंट एट सिक्स एवढी करण्यात आली. त्यानंतर ज्यावेळेस सातवा वेतन आयोग लागू झाला त्यावेळेस ही पे बँड सिस्टीम बंद करून लेवल सुरू करण्यात आली आणि त्यामध्ये बेसिकचा फिटमेंट फिटमेंट फॅक्टर होता टू पॉईंट फाईव्ह सेवन, म्हणजे जी बेसिक बेसिक सॅलरी होती सहाव्या वेतन आयोगात त्याला दोन पॉईंट फाईव्ह सेवनने गुणून जी रक्कम येईल त्याच्या जवळच्या पूर्ण रकमेमध्ये कन्वर्ट करून जी रक्कम होईल ती बेसिक सॅलरी होती. आणि त्याचंच एक उदाहरण आपण पाहणार आहोत खाली की सातव्या वेतन आयोगामध्ये काय झालेलं होतं आणि हेच जर आठव्या वेतन आयोगात झालं तर किती सॅलरी वाढ होईल ते सुद्धा आपण पाहणार आहोत. तर दोन बेसिक सॅलरीचं आपण इथं उदाहरण घेणार आहोत.
एक आहे बेचाळीसशे ग्रेड पे आणि दुसरा आहे चोवीसशे ग्रेड पे. तर सहाव्या वेतन आयोगामध्ये पे बँड बेचाळीसशे ग्रेड ग्रेड पेचा होता नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे आणि त्याचा ग्रेड पे होता बेचाळीसशे आणि त्याची एंट्री म्हणजे बेसिक पगार हा इनिशियल बेसिक होता नऊ हजार तीनशे आणि त्यामध्ये एंट्री होती नऊ हजार तीनशेमध्ये हा जो ग्रेड पे आहे हा ॲड करून चार हजार दोनशे प्लस नऊ हजार तीनशे हा ॲड करून तेरा हजार पाचशे एवढी त्याची एंट्री लेवल होती. म्हणजे जसं सातव्या वेतन आयोगात बेचाळीसशेची सुरुवात ही पस्तीस हजार चारशेने होत होती, तशी येते तेरा हजार पाचशेने होत होती सहाव्या वेतन आयोगामध्ये. तशीच चोवीसशे ग्रेड पेला सहाव्या वेतन आयोगामध्ये बेसिक होता पा पे बँड होता पाच दोनशे ते वीस दोनशे आणि ग्रेड पे होता दोन हजार चारशे. एकूण इनिशियल पे होता सात हजार पाचशे दहा, त्यामध्ये ग्रेड पे ॲड केलेला आहे स चोवीसशे, एकूण नऊ हजार नऊशे दहा एवढी एंट्री लेवल होती चोवीसशे ग्रेड पेची. आणि एक जानेवारी दोन हजार सोळाला महागाई भत्त्याचा दर होता एकशे पंचवीस टक्के. म्हणजे हे बेचाळीसशे ग्रेड पे सॅलरी असणाऱ्या कर्मचारी जर एक जानेवारी सॉरी डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये जर जॉईन झाला अस असता तर त्याला बेसिक पण तेरा हजार पाचशे असता आणि त्यावर एकशे पंचवीस टक्के डी ए हा लागू झाला असता. आणि याचं कॅल्क्युलेशन करून जी पगार येईल ती त्याचा बेसिक प्लस डी ए असता आणि इतर भत्ते त्यात ॲड झाले असते. तर आता डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये जॉईन झालेल्या कर्मचाऱ्याला एक जानेवारी दोन हजार सोळापासून वेतन आयोग लागू झाला, सातवा वेतन आयोग. तर त्याचं कॅल्क्युलेशन कसं केलं तर त्याचा बेसिक आहे तेरा हजार पाचशे, तो एक जानेवारी दोन हजार सोळाला आलेला आहे. त्याचं जॉईनिंग समजा एक उदाहरण घेत आहात, समजा डिसेंबर दोन हजार पंधरामध्ये जॉईन झालेला आहे तो तेरा हजार पंधरावर सहाव्या वेतन आयोगात आणि जानेवारी दोन हजार सोळामध्ये तेरा हजार पाचशेला दोन पॉईंट फाय सेवन फिटमेंट फॅक्टरनी गुणलेला आहे आणि त्याचा बेसिक पगार झाला आहे चौतीस हजार सहाशे पंच्याण्णव. चौतीस हजार सहाशे पंच्याण्णव ही रक्कम पूर्ण नाही, त्यामुळे ती जवळच्या रकमेमध्ये कन्वर्ट केलेली आहे आणि ती ती बेचाळीसशे ग्रेड पेला पस्तीस हजार चारशे एवढी आहे. आणि अशीच रक्कम जी एसेट ग्रे ग्रेड पे सेट आहे पस्तीस पंचवीस पाचशे ही कन्वर्ट केलेली आहे. ही सातव्या वेतन आयोगाचा वेतन निश्चितीचा जी आर आहे, त्यामधील ही पी डी एफ आहे, त्यामधील आपण तक्ता पाहत आहोत. आणि हे असं पे फिक्सेशन करून तेरा हजार पाचशे बेसिक सहाव्या वेतन आयोग वेतन आयोगात होता, त्यावर एकशे पंचवीस टक्के डी ए होता एक जानेवारी दोन हजार सोळाला, तर तो सातव्या वेतन आयोगात झाला आहे पस्तीस हजार चारशे. बेचाळीसशे ग्रेड पेचा बेसिक म्हणजे पस्तीस हजार चारशेपासून बेसिक सुरू होतो बेचाळीसशे ग्रेड पेवाल्याचा, ज्याची लेवल आहे एस तेरा. आणि एस एटमध्ये असणारे यांची सुरू होते पंचवीस पाचशेपासून बेसिक, म्हणजे यांचा सुरुवातीचा पगार हा पंचवीस पाचशेने सुरू होतो. आता उदाहरण घेऊत की आता सातव्या वेतन आयोगामध्ये कर्मचारी लागलेला आहे, आणि त्याचा बेसिक आहे पस्तीस हजार चारशे आणि आता त्याला आठवा वेतन आयोग लागू होणार आहे. तर आता आपण कॅल्क्युलेशन करू आणि इथे डी ए पूर्णतः झिरो झालेला आहे. पस्तीस हजार चारशे लागू होताना डी ए हा शून्य केलेला आहे एक जानेवारी दोन हजार सोळापासून, ज्यावेळेस सातवा वेतन आयोग लागू झाला आणि त्याचा बेसिक पस्तीस चारशे कन्वर्ट झाला एस तेरा कर्मचाऱ्याचा, तर त्यावेळेस डी ए हा झिरो झाला. जेथे एकशे पंचवीस टक्के होता सहाव्या वेतन आयोगात, तो इथून नव्याने सुरुवात झाली डी एची झिरोपासून आणि पस्तीस चारशेपासून त्याचं कॅल्क्युलेशन झालं आणि त्यानंतर डी ए वाढत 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 घेऊन आता त्रेपन्न टक्क्याकडे आलेला आहे सातव्या वेतन आयोगाच्या शेवटपर्यंत. आणि आणखी तीन टक्के केंद्र शासनाने वाढ दिलेली आहे, म्हणजे छप्पन टक्केच्या पर्यंत एंडिंगपर्यंत हा डी ए असेल आठव्या वेतन आयोगाच्या सुरुवातीपर्यंत छप्पन टक्के. आणि आता येथे आपण एक अंदाज घेऊ की सहाव्या वेतन आयोगामध्ये एक पॉईंट शहाऐंशी टाकला होता, तर आपण इथं अंदाज एक पॉईंट एट थ्री ठेवू की एक पॉईंट एट थ्री हा येथे फिटमेंट फॅक्टर असेल. आठव्या वेतन आयोगाचा एक अंदाज धरू जर घेतला आणि एट वन पॉईंट एट थ्रीने आपण त्याला गुणू तर किती बेसिक सॅलरी होईल आहे, एक मिनिट चुकत आहे, पस्तीस हजार चारशे into one point eight three, तर त्याची बेसिक सॅलरी होत आहे चौसष्ट हजार सातशे ब्याऐंशी एवढी एक पॉईंट एट थ्रीने, one point sorry one point eight थ्रीने one point eight थ्रीने आपण याचं क कॅल्क्युलेशन केलं आहे. आणि वन पॉईंट एट थ्रीने ज्यावेळेस आपण कॅल्क्युलेशन करू त्यावेळेस त्याची बेसिक सॅलरी उदाहरणा उदाहरण म्हणून ही चौसष्ट हजार सातशे ब्याऐंशी एवढी होत आहे. आणि सेम इथे इथे सुद्धा आपण करणार आहोत की वन पॉईंट एट थ्रीने सेहेचाळीस हजार सहाशे पासष्ट रुपये वन पॉईंट एट थ्री जर फिट फिटमेंट फॅक्टर दिला तर एवढी सॅलरी हाईक होत आहे. एट पॉईंट एट थ्री आठव्या वेतन आयोगात जर फिटमेंट फॅक्टर दिला तर पस्तीस चारशे ग्रेड पे असणाऱ्या कर्मचारी सॅलरी होईल चौसष्ट हजार सातशे ब्याऐंशी आणि इथे डी ए झिरो होईल. जसा म्हणजे अंदाज सांगतो, जसा सातव्या वेतन आयोगात एकशे पंचवीस टक्के असणारा डी ए हा झिरो झाला तसा इथे पण डी ए झिरो होऊ शकतो. हा वन पॉईंट एट थ्रीने आपण कॅल्क्युलेशन केलेला आहे. हा सर्व सर्व अंदाजित कॅल्क्युलेशन आहे, जे सध्या चर्चा चालू आहेत की हे वाढ होणार आहे तेवढी वाढ होणार आहे, तर त्या ह्याच्यानुसार किती होईल ह्याचा आपण अंदाज इथे बांधत आहोत. त्यानंतर आपण आता कॅल्क्युलेशन करू. आता हा बेसिक ही झाली बेसिक सॅलरी आठव्या वेतन आयोगाची संभाव्य बेसिक बेसिक सॅलरी जर वन पॉईंट एट थ्रीपर्यंत दिलात फिटमेंट फॅक्टर, आणि यामध्ये जे भत्ते आहेत त्यामध्ये सुद्धा काही बदल होऊ शकतो किंवा आहे तसे राहू शकतात. तर सध्याच्या कॅल्क्युलेशनने तुम्ही करू शकता की ग्रामीण भागात जे A B C X Y Z शहर आहे त्यामध्ये दहा वीस टक्के तीस टक्के दराने जी काय गरबाडे भत्ता असेल तो, आणि डी ए समजा झिरोपासून सुरू होईल तर तो आता दरवर्षी जानेवारी आणि जुलैमध्ये दिला जातो त्याप्रमाणे वाढत जाईल वेतन आयोग लागल्यानंतर.
आणि यानंतर आपण पाहू की सातव्या वेतन आयोगात दिलेली टू पॉईंट फाईव्ह सेवन, तर आपण इथे टू पॉईंट फोर सिक्स घेऊ, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी. आणि ही वाढ जर गृहीत धरली तर किती वाढ होईल हे पाहूत आपण. आता आपण टू पॉईंट फोर सिक्सने कॅल्क्युलेशन करू की किती वाढ होईल यामध्ये. तर पस्तीसशेचे पस्तीस हजार चारशे या बेसिकवर जर टू पॉईंट फोर सिक्स एवढी फिटमेंट फॅक्टरी फॅक्टरची हाईक दिली तर बेसिक पेमेंट होत आहे सत्याऐंशी हजार चौऱ्याऐंशी रुपये. म्हणजे ही जवळच्या रकमेमध्ये कन्वर्ट केली जाईल, म्हणजे सत्याऐंशी हजार शंभर एवढा बेसिक होईल. आणि वरतीसुद्धा तसं तिथे चौऱ्या चौसष्ट हजार सातशे ब्याऐंशी पूर्ण रक्कम नाही तर चौसष्ट हजार आठशे रुपये एवढा बेसिक होईल. आता पुढे पाहू आपण की पंचवीस पाचशे बेसिक असणाऱ्याला जर two point four four six एवढा फिटमेंट फॅक्टर लागू झाला तर बेसिक सॅलरी, आपण फक्त बेसिक सॅलरी पाहत आहोत, यात भत्ते वगैरे एक्स्ट्रा ॲड होतील ते तुम्ही कॅल्क्युलेशन करू शकता तुमच्या याने. तर पंचवीस पाचशे असणाऱ्यांना जर टू पॉईंट फोर सिक्सने दिला तर का किती फरक पडेल, टू पॉईंट फोर सिक्स, तर त्यांची बेसिक सॅलरी होईल बासष्ट हजार सातशे तीस. आता जी सॅलरी मिळत आहे विथ डी ए तुम्हाला सातव्या वेतन आयोगाची, त्याच्याशी याला कम्पेअर करून पाहू शकता की किती फरक पडत आहे. तर ही फक्त बेसिक सॅलरी असेल आणि डी ए इथे झिरो असेल, या येथून नव्याने डी एची सुरुवात होईल. तर हे आपण कॅल्क्युलेशन पाहिलेलं आहे टू पॉईंट फोर सिक्स आणि वन पॉईंट एट थ्रीचा. आपण टू पॉईंट फाईव्ह सेवनने सुद्धा पाहूत की किती कॅल्क्युलेशन केल्यानंतर किती रक्कम येईल. तर आता आपण टू पॉईंट फाईव्ह सेवनने पाहू, जे सध्याचा चर्चित विषय आहे की एवढी वाढ होऊ शकते. तर आपण इथे फक्त बेसिक सॅलरी कॅल्क्युलेट करत आहोत two point five seven. तर टू पॉईंट फाईव्ह सेवनने जर पस्तीसशे पस्तीस हजार चारशे बेसिक असणाऱ्यांना एवढा फिटमेंट फॅक्टर लागू झाला तर किती फरक पडेल, तर नव्वद हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर एवढी सॅलरी बेसिक हा या कर्मचाऱ्यांचा होईल ज्यांचं बेसिक हे पस्तीस चारशे आहे. आणि पंचवीस पाचशे असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं two point five seven fitment factor लागू झाल्यानंतर किती बेसिक होईल हे आपण पाहू. तर पासष्ट हजार पाचशे पस्तीस एवढं बेसिक हे पंचवीस पाचशे असणाऱ्या कर्मचाऱ्यांचं होईल आणि येथे डी एची नव्याने सुरुवात होईल या तिन्ही कंडिशनमध्ये. जसे सातव्या वेतन आयोगात झालं होतं की डी ए शून्य करून नव्याने सुरुवात करण्यात आलेली होती. तर ही आपण ह्या फिटमेंट फॅक्टरनुसार बेसिक सॅलरी पाहिलेली आहे की आठव्या वेतन आयोगात किती बेसिक सॅलरी असू शकते या फिटमेंट फॅक्टरनुसार एट पे. तर ही वाढ केंद्रीय कर्मचाऱ्यांना एक जानेवारी दोन हजार सव्वीस किंवा समितीला काम करण्यासाठी थोडी मुदत लागली तर एक दहा महिने आठ महिन्यानंतरसुद्धा मागल्या काळापासून लागू होते. तर आता गोष्ट राज्य शासकीय कर्मचाऱ्यांची, तर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना ज्यावेळेस सातवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सोळा रोजी केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू झाला, त्यानंतर राज्य शासनाने यावर अभ्यास करण्यासाठी आणि राज्यातील जे स्पेशल ग्रेड पेचे पद आहेत जे केंद्रात नाही आहे राज्यासाठी आहेत, या सर्वांचा एकत्रित अभ्यास करून राज्यामध्ये वेतन आयोग लागू करण्यासाठी बक्षी समितीची स्थापना केली आणि या बक्षी समितीने अहवाल सादर केला. एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी मागील एक जानेवारी दोन हजार सोळापासून राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना हा वेतन आयोग लागू झाला एक जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी. आणि जे पेन्शनधारक कर्मचारी आहेत यांना मागचं एरियस हे त्यांच्या पी एफमध्ये जमा केलं गेलं आणि जे एन पी एस कर्मचारी आहेत यांना दरवर्षी जून जूनच्या पगारामध्ये वार्षिक एरियस दिला गेला. तेथून पुढे लागू झाल्यानंतर तीन चार वर्ष सातव्या वेतन आयोगाचा एरियस एन पी एस कर्मचाऱ्यांना पगारामध्ये जूनच्या महिन्यामध्ये दरवर्षी देण्यात आला. तर येथेही असं होऊ शकतं. त्यामुळे चातकाप्रमाणे वाट पाहता पाहत असलेले सर्व राज्य शासकीय असो किंवा केंद्रीय कर्मचारी यांना थोडा वेळ लागेल, पण एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासूनच हा वेतन आयोग लागू होईल. आणि जे अंदाजित फिटमेंट फॅक्टर आहेत हे आता येथे आपण पाहिलेले आहेत one point eight three, two point four six किंवा five point two point five seven. आणि इतरही आपल्याला जर वाटत असेल तर या पस्तीस चारशेला त्याला गुणायचं डायरेक्ट आणि जो गुणाकार येईल तो त्यांचा बेसिक असेल अंदाजित आठव्या वेतन आयोगाचा. आणि यामध्ये आणखी भत्ते ॲड होतील. फक्त जो डी ए आहे तो झिरो होण्याची शक्यता असू शकते, कारण सातव्या वेतन आयोगामध्ये डी एची सुरुवात झिरोपासून करण्यात आलेली होती. हे ते पण तसं होऊ शकतं. यामध्ये काही आणखी काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि पुन्हा एकदा सांगणं आहे की हे फक्त एक अंदाज होता, जो जी चर्चा चालू आहे एवढं वाढेल तेवढं वाढेल आणि याचं कॅल्क्युलेशन करून आपण इथं दाखवलेलं आहे. यामध्ये निश्चिती अशी काहीच नाही, यामध्ये बदलसुद्धा होऊ शकतो. फिटमेंट फॅक्टरऐवजी दुसरा कोणता फॉर्म्युला येऊ शकतो, भत्त्यामध्ये सुद्धा बदल होऊ शकतो, सर्व एक नव्याने होऊ शकतं. फक्त आपण बेसिक कॅल्क्युलेशन इथं केलेलं आहे, त्यामुळे असं आम्ही निश्चित हो असं काही सांगत नाही आहेत. जस्ट it's a calculation असं याला पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.